मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा कधी वितरित होऊ शकतो याची डेटसुद्धा आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, PM किसान योजनेचा हप्ता ज्याप्रमाणे 24 फेब्रुवारीला वितरित झालेला आहे 19वा हप्ता, त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेसाठी किती शेतकरी पात्र असणार आहे, त्याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता यावेळेस किती रुपयांचा मिळणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरत जाऊ नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेतर, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत जवळपास राज्यातील 92,88,864 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळालेला आहे. तो विषय बाजूला राहिला की काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही या रकमा वितरित झालेल्या नाही. त्याचं कारण म्हणजे त्यांचा DBTचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा इतर काही कारणास्तव त्यांच्या खात्यावर अद्यापही हे 2000 रुपये वितरित झालेले नाहीत. परंतु मित्रांनो, अशातच PM किसान योजनेचा ज्याप्रमाणे हप्ता वितरित झालेला आहे 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर, त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचा सुद्धा 92,88,864 शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे. त्यातील काही शेतकरी वगळले तर बाकी म्हणजे थोडेफार शेतकरी वगळण्यात येणार आहे. त्याचं कारण म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आता PM किसानचा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता मिळणं सध्या तरी पॉसिबल दिसत नाही. त्यामुळं इकडल्या योजनेचे पैसे मिळाल्याशिवाय तिकडल्या योजनेचे म्हणजे नमो शेतकरी योजनेचे पैसे वितरित होणं तेव्हाच पॉसिबल असतं जेव्हा PM किसान योजनेचे पैसे तुमच्या खात्यावर वितरित झालेले असतात. म्हणजे ह्या योजना एकमेकाला कनेक्ट असल्यासारख्या आहेत मित्रांनो. तर तुमच्या देखील PM किसान योजने संदर्भात जर तुमच्या PM किसान योजनेमध्ये तुमचे पैसे जर आलेले असतील 2000 रुपये तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार 100%. तर मित्रांनो, जर तुम्हाला PM किसान योजनेचे पैसे मिळालेले नसतील अद्यापही तर तुम्हाला योग्यरित्या म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळायच्या अगोदर तुम्हाला ती प्रोसिजर फॉलो करायची आहे, काय प्रॉब्लेम आला ते चेक करायचं आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर ते जे प्रॉब्लेम आलेला आहे तो सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. त्यातच मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भात मोठी बातमी म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाढलेला आहे. म्हणजे जवळपास वर्षाला 9000 रुपये नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहेत. त्यातच मित्रांनो, आता जे येणारा हप्ता आहे तो 3000 रुपयाचा हप्ता असणार आहे आणि म्हणजे जवळपास या योजनेअंतर्गत नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे वर्षाला 6000 रुपये मिळत होते ते त्यातला एक हप्ता हा 3000चा असणार आहे. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर 9000 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्षाला वितरित होणार आहेत. आता 3000 रुपयाचा हा नमो शेतकरी योजनेचा जे पहिला हप्ता म्हणजे या वर्षाचा पहिलाच हप्ता धरला तरी चालेल आपण, तर 6वा हप्ता असला तरी हा या वर्षाचा पहिला हप्ता असल्यामुळं 3000 रुपयाचा हप्ता हा नमो शेतकरी योजनेचा येणार आहे. आणि यामध्ये जवळपास 2 मार्चला म्हणजे 1 किंवा 2 मार्चला हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे अशी बातमी समोर आलेली आहे. म्हणजे 2 मार्चला फिक्स धरून चला, 1 मार्च तर नाही, 2 मार्चला येत्या 2 ते 4 दिवसात म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की बुवा PM किसान योजनेचा हप्ता वितरित झाल्यानंतर जवळपास 5 ते 6 दिवसात हा namo shetkari योजनेचा हप्ता वितरित, म्हणजे 24 फेब्रुवारीला हा हप्ता वितरित झालेला आहे PM किसानचा. म्हणजेच namo shetkari योजनेचा हप्ता हा 2 मार्चपर्यंत वितरित होणार आहे, 2 मार्चला वितरित होणार आहे. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो namo shetkari योजनेसंदर्भात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.